कायमस्वरूपी शिक्षणासाठी विद्यार्थ्यांनी भरवली जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात शाळा. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील शिवणी येथील जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेत गेल्या सहा महिन्यापासून कायमस्वरूपी शिक्षण नसल्याने गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच व शाळा समितीचे अध्यक्ष यांनी विद्यार्थी यांच्यासह जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षण विभागाच्या दालनातच शाळा भरवली होती. दोन शिक्षकांच्या मागणीसाठी आंदोलन केले. युवी वार्ता, धर्माबाद.
आहे तुम्ही विद्यार्थी घेऊन आला तिथे शिक्षण विभागामध्ये, काय मागणी आहे?
हो, बरोबर. मी विठ्ठलराव ज्ञानोबा वानखेडे, सरपंच शिवनी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड, प्राथमिक शाळा शिवनी. या शिक्षण विभागामध्ये आम्ही येण्याचं कारण म्हणजे की आमच्या येथे सहा महिन्यापासून शिक्षक परमनंट नाही आहेत. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी शिक्षकाची मागणी करण्याकरता आम्ही सगळे गावातले प्रतिष्ठित नागरिक सगळेजण, शिक्षण समितीचे आमचे अध्यक्ष आणि आमचे विद्यार्थीगण या ठिकाणी आम्ही जिल्हा परिषदमध्ये आपल्या प्रशासनाला याची माहिती मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही आलेलो आहोत. आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्याचं फार मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळं आणि पालकवर्ग नाराज होत असल्यामुळं बरेच जण दरवर्षी आमच्या तो प्र शाळेतून टिशा घेऊन जात असतात. त्याच्यामुळं आमचे शिक्षक आमचे विद्यार्थी फार कमी त्या ठिकाणी होत आहेत. तरी आमची शाळा बंद पडू नये या दृष्टिकोनातून आम्ही शिक्षक आमच्या परमनंट या ठिकाणी दोन शिक्षक पहिले जे होते ते तरी कमीत कमी आमच्या इथे राहावे या उद्देशानं आम्ही या ठिकाणी मागणी करण्याकरता आलेलो आहोत.
किती विद्यार्थी आहेत शाळेमध्ये, कितीपर्यंत शाळा आहे आणि किती शिक्षक आहेत?
आमच्या येथे प्राथमिक शाळा शिवनी येथे विद्यार्थी एकूण पस्तीस आहेत. पहिले जास्त होते दोन वर्षाखाली, आता वरच्यावर कमी होत चाललेले आहेत. त्यामुळं शिक्षक हा आम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. पाचव्या वर्गापर्यंत शिक्षण आहे, शिक्षक आहे आपलं पाचव्या वर्गापर्यंत आमची शाळा आहे. त्याच्याकरता आम्हाला दोन शिक्षकाची नितांत गरज आहे, जेणेकरून शैक्षणिक नुकसान होऊ नये विद्यार्थ्याचं. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये या ठिकाणी मागणी करण्याकरता आलेलो आहोत.
किती शिक्षक आहेत आता?
आता एकही शिक्षक नाही, हे टेम्पररी एक दोन तासाकरता येतात आणि शिक्षक विद्यार्थ्याला थोडेफार काहीतरी आपलं जमा करून परत जातात, पण परमनंट नाही. आणि दोन पूर्ण वेळसुद्धा शिक्षक या ठिकाणी काम करत नसल्यामुळं आम्ही आमच्या शैक्षणिक नुकसानी होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.